आणि निवडणूक आयोगामध्ये घोड आहे निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये घोड आहे हे बोलणारे कोण आहे जाता आम्ही तर आहोत मी अजून तीन व्हिडिओ आणलेत एक आहे सतीश चव्हाण अजित पवार गट दुसरे आहे संजय गायकवाड एकनाथ शिंदे गट आणि तिसरे आहेत मंदा म्हात्रे हे भाजपाचे आहेत हे तिघेही आमदार आमदार आहेत आहेत तिघेही काय बोलतात ते ऐका या सगळ्या संदर्भात सत्ताधारी आमदारांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात संजापूर विधानसभा मतदारसंघात जवळपास छत्तीस हजार नावे दुबार आलेली आहेत खरं तर मतदार यादीपासून ते निवडणूक निकाल लागेपर्यंत सगळे काम पारदर्शकपणे पार, पार पडण्याचं काम हे निवडणूक आयोगानं करणं अपेक्षित आहे त्याच्या दीपद्याला महसूल झाल्याची कष्ट असते परंतु ही दुबार नावे शोधण्याचं काम हे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करू लागले विशेषतः रांजणराव शेणकुंद सारख्या वसाहतीमध्ये मोठ्या संख्येने मतदानाची दुबार नावे मयत झालेल्या एक प्रसिद्ध व्यक्ती आहे पंचायत समिती सदस्य गंगापूर मयत होऊन तेरा वर्ष झाले नाव आहे लवकरे रखुनाथ रखुना अजूनही नाव मतर्यादित आहे असे हजारो मैत्रांचे नाव या मतरेदित आहेत आगामी बुलढाण्यामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना चार हजार डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे लेखी कळवलं आहे काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघोले साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नाव आहे आणि काही तीस तीस वर्षापासून जे लोक इथे राहून गेलेत अधिकारी राहून गेलेत त्यांचे देखील नाव हो, तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील हा आकडा जिल्ह्यात जर विचारता तर लाखांपेक्षा अधिक हा लाकडा आहे आकडा आहे आणि निवडणूक आहे कोणतं नाव काढू नका करू नका अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही काय काढत नाही असा कोणता या भारताला कायदा आहे कोणतं संविधान असतं की असे बोगस नावं तुम्ही कायम ठेवता मृत्यू पडोलींची नावं तुम्ही टाकत नाही पंचवीस जुलै मला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका कालपर्यंत जे मुलं तरुण झाले वयात आले ज्यांना मताचा अधिकार प्राप्त आला तुम्ही त्यांचा अधिकार इसून घेत नाहीये का गेले पंधरा वीस वर्ष जवळजवळ मी सातत्याने ही दुबार नावं असतील किंवा बोगस नाव असतील त्यासाठी मी कलेक्टर असतील निवडणूक अधिकारी असतील त्यांच्याकडे प्रयत्न करून ही ठराविक लोक असतात ती पैसे घेऊन नोंदणी तर करतातच करतात आणि लोक इकडनं तिकडनं गावाकडनं आणून सकाळ सकाळ ते मतदान करून ते जातात त्यामुळे उमेदवाराला त्याचा फटका बसू हे सत्ताधारी पक्षाचे आमदार का आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार असून देखील हे सांगतायत की बोगस मतदार भरलेले आहेत याद्यांमध्ये भैया कोणत्या निवडणुका लागतात कोणत्या चालू आहेत आपल्याकडे निवडणुका हे गेल्या दहा बारा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्येच का प्रश्न पडले जे लोक आपले भाबडेपणाने मतदान करतायत आहेत सकाळपासून उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभे राहतायत त्यांच्या मताला जर काही किंमत नसेल आणि अशाच प्रकारे जर समजा तुम्हाला आकडेवारी जुळवून जर समजा सत्ता मिळवायची असेल कशासाठी निवडणुका करायच्या